Yes yes, match आपण सुरू करणार आहोत. चेंडू द्या फलंदाजाने, चेंडू चेक करा. आदरणीय शिव स्वराज्य सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अक्षय जाधव दादांचं देखील आगमन, त्याचबरोबर भरत शेठ भागीत नेवाळी गावचे उद्योजक यांचं देखील आगमन या ठिकाणी होतं. आणि त्याचबरोबर पाहतो आपण राष्ट्रवादी युवक काँग्रेस karjat तालुका उपाध्यक्ष अर्जुन हजारे साहेबांचे सुपुत्र योगेश अर्जुन हजारे दादांचं देखील आगमन होतं. सर्वच पाहुण्यांचं सहर्ष स्वागत. प्रचंड गर्दी या मंचकावरती आपण पाहतो सर्व पाहुण्यांची, आणि या पाहुण्यांच्या उपस्थितीत सुरेश सोनावले दादा आणि मनोहरजी शेट्टे दादा यांचं देखील आगमन या ठिकाणी होतं. सुरेश दादा, मनोहर शेट्टे दादा आपणही या ठिकाणी मंचावरती यावं आणि त्याचबरोबर निलेश सोनावले यांचं देखील आगमन होतं. आपण सर्वांनी स्टेजवरती यावं. चला मॅच इथून सुरू. 3 ओव्हरची मॅच आहे. सोमजा 11 सावळे आणि JH आंतरड वरडी या दोन टीमने याची नोंद घ्यावी. 3 ओव्हर मॅच असेल. वाढदिवसाची जय्यत तयारी इथे करण्यात आलेली आहे आणि आता वाढदिवसाचं सेलिब्रेशन इथे सुरू होईल. त्याचबरोबर तलवडेचे बलिरामजी कहारे साहेबांचं देखील आगमन या ठिकाणी होतं. बलिरामजी कहारे यांनाही मी विनंती करेल आपण स्टेजवरती यावं. आणि आता तुम्ही बघू शकाल स्क्रीनवरती सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीत आदरणीय माजी पंचायत समिती सुनीलजी सदस्य सुनीलजी घोडविंदे साहेबांचा वाढदिवसाचा डीजे गाणं बजाव.
शुभमजी लोबी सर.
पहिलाच बॉल हवेमध्ये होता, जजमेंट थोडीशी समजूतपूर्वक पाहायला मिळाली. स्ट्रेट ऑन the ड्राईव्हचा फटका आहे. बॅट्समन संदेशच्या बॅटमधून पहिल्याच बॉलमध्ये धावेचा श्री गणेश करणारी एक धाव. अमर बॉलिंग मार्कवरती मागील मॅचमध्ये जबरदस्त खेळ राहिला आहे रोहिदासचा आणि त्यानंतर अमरची देखील साथ एक चांगली पार्टनरशिपनं सुरुवात केली मागील मॅचमध्ये अमर आणि रोहिदासनं. त्यानंतर बॉलिंग मार्कवरती अमरनं देखील फार चांगला खेळ केला आणि आता या मॅचमध्ये देखील तशीच अपेक्षा आहे. इथे जो जिंकेल हा तो थेट खऱ्या अर्थाने एका ट्रॉफीचा हकदार पाहायला मिळेल या स्पर्धेमध्ये. अमर बॉलिंग मार्कवरती 3 षटकांचा सामना आहे, किमान 30-35 पर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. धीम्या गतीचा बॉल ऑफ ब्रेकच्या स्वरूपात प्रत्येक क्षेत्ररक्षकानं खऱ्या अर्थानं जीवाच्या आकंतानं अपील केली, परंतु बॅट आणि बॉलचा संपर्क नाही. आमच्या पंचांचं सांगणं अप्रतिम अंपायरिंग राहिले या स्पर्धेमध्ये. अंपायर पॅनलचं देखील खऱ्या अर्थानं कौतुक करूया त्या स्पर्धेमध्ये.
Thank you Shubham. या ठिकाणी योगेश क्षीरसागर दादांचं आगमन या ठिकाणी होत आहे. स्वर्गीय जनार्दन क्षीरसागर क्रीडांगणावरती योगेश दादा आपलं सहर्ष स्वागत. विशेष सहकार्य ज्यांचं या क्रीडा स्पर्धेला राहिलेलं आहे ते योगेश क्षीरसागर दादा यांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
व्हाईट बॉलचं.
आणि वाढदिवसाचं सेलिब्रेशन इथे सुरू आहे. सर्व आमचे पाहुणे सुनीलजी घोडविंदे साहेबांना या ठिकाणी वाढदिवसाच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा देत असताना, तर यानंतर होणारा सामना दोन्ही टीमला आपण इन्व्हाइट करूया. गोरेगाव आणि त्यांच्या विरोधात फाईट करेल श्रीपती बाबा क्रिकेट संघ उमरोली. SBCC Umroli आणि गोरेगाव संघ आपण रिपोर्टिंग करा. यानंतर दोन संघामध्ये होईल मॅच. तर विकेट षटकार हॅट्रिकसाठी कॅश प्राईज आहे. माजी तंटमुक्त अध्यक्ष पिंपळोली ग्राम.